बाळासाहेब ठाकरे पक्ष महाविकास आघाडीचे उमेदवार सुधाकर बडगुजर यांच्या प्रचारार्थ अंतिम टप्प्यात महारॅलीचे आयोजन करण्यात आले होते. गेल्या महिनाभरापासून प्रचार दौरा, संवाद बैठक, वरिष्ठ नेत्यांच्या जाहीर सभांच्या माध्यमातून सुधाकर बडगुजर यांनी प्रचारात झंझावात निर्माण केलाय. त्यामुळे पश्चिम विधानसभा मतदारसंघात यंदा अंधकार दूर करून विकासाची मशाल पेटणार असा आत्मविश्वास पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला आहे. प्रचाराच्या शेवटच्या दिवशी सुधाकर बडगुजर यांनी जुने सिडको परिसरात प्रचाराची महारॅली काढत संपूर्ण परिसर भगवामय केला आहे. सिडकोच्या भाजी मार्केट येथील छत्रपती शिवाजी महाराज पुतळ्याला अभिवादन केल्यानंतर राणा प्रताप चौक, दत्त चौक, विजयनगर, मोरवाडी गाव, उत्तमनगर, मर्चंट बँक, पवननगर, कालभैरव चौक, सावतानगर, हनुमान मंदिर, नाईकमळा, पाटील नगर चौक मार्ग, त्रिमूर्ती चौक आणि दत्त मंदिर चौकीत या महारॅलीची सांगता झाली. या महारॅलीमध्ये पक्षप्रमुख उद्धव ठाकरे, शरद पवार, राहुल गांधी, संजय राऊत, सुधाकर बडगुजर यांचे पोस्टर्स लक्षवेधी ठरले.
मतदारसंघातील महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार आदरणीय सुधाभाऊ बडगुजर यांच्या प्रचार रॅलीमध्ये लाखो लोक, लाडक्या बहिणी असतील, लाडके भाऊ असतील, मोठ्या संख्येने आज या रॅलीमध्ये सामील झालेले आहे. आणि म्हणून होणाऱ्या या 20 तारखेला आदरणीय सुधाभाऊ बडगुजर यांची निशाणी मशाल अनुक्रम नंबर 2 त्याच्यावर बटन दाबून आपण प्रचंड मताने विजयी करावे असे या ठिकाणी मी आवाहन करतो.
महिन्यापासून फिरतो आहे आणि 15 दिवसापासून तर आम्ही डोर टू डोर प्रत्येक प्रभागात जातोय. लोकांचा खूप छान प्रतिसाद आहे. सगळ्यांना माझी अशी नम्र विनंती आहे की आपण मशालला मतदान करा आणि जास्तीत जास्त मतानं सुधाकर भाऊ बडगुजर यांना निवडून आणा, आमदार करा आणि खरं आमदारांचं काम कसं असतं हे पुढच्या 5 वर्षात बघा, एवढीच नम्र विनंती.
स्वामी समर्थ भक्तांचं कामकाज चालू आहे.
स्वामी समर्थ केंद्रातले आमचे मी परत सांगते की सिडको सातपूरमध्ये 18 केंद्र आहेत. 18 केंद्रातले प्रत्येक केंद्रातनं 10-10 सेवेकरी क्रमानं बिलकुल म्हणजे स्वतः स्वतःच्या याच्यानं बाहेर फिरता, मतदान मागता, मशालीसाठी मतदान मागता. जे त्यांनी बघितलेले एका मागच्या 20 वर्षात ताई आणि भाऊ केंद्रासाठी किती एकनिष्ठ आहेत आणि आमच्यासोबत आमच्या माऊलींचा पण आशीर्वाद तेवढाच आहे. म्हणून सगळेजण त्यांच्या त्यांच्या पद्धतीनं मशालीला मतदान करण्यासाठी बाहेर पडलेत. किंबहुना ते घरापर्यंत येतही नाही, त्यांना जेवण नको, त्यांना काही नको, घरचा डबा घेऊन सगळेजण प्रचार प्रसार करतायत. ही आमची कामाची पावती आहे, एवढं मी सांगते. हो, मत मागतोय, जे केलेलं आहे तेच कामाचा आशीर्वाद मागतोय की आम्ही केलेले आहे ते तुम्ही डोळ्यापुढे ठेवा, त्याच्यानं आम्हाला आशीर्वाद द्या, सहकार्य करा आणि जे काही करणार आहोत ते वचननामामध्ये नमूद केलेले आहे. म्हणून प्रत्येकांना आम्ही हक्कानं सांगतोय, अधिकारांना सांगतोय, मान वर करून सांगतोय की मशालीला मतदान करा.
लोकांना महायुतीच्या सरकारचा वीट आलेला आहे, म्हणून महाविकास आघाडीच्या जी काही ध्येय आहे, धोरणं आहे, त्या धोरणाची सत्यता नागरिकांना आता पटली. लाडकी बहीण योजना ही फसवी आहे. एका हाताने द्यायचं आणि एका हाताने काढून घ्यायचं, असं काम या सरकारने त्या ठिकाणी केलेलं आहे. तेलाचे भाव किती वाढले, शेंगदाण्याचे भाव किती वाढले, गॅस किती महाग झाला, पेट्रोल किती महाग झालं, म्हणून या महागाईला सुद्धा त्या ठिकाणी जनता कंटाळलेली आहे आणि जनता आता महाविकास आघाडी सोबत आहे.
भावना अशी आहे, कारण आजकाल म्हणजे सुधाकर भाऊ बडगुजर फक्त या वार्डामध्ये नगरसेवक आहेत आणि ते नगरसेवक असून वार्डासाठी ते आमदारपेक्षाही जास्त त्यांचे काम आहे. गोरगरिबांचे प्रश्न असतील किंवा काही समस्या असतील वार्डामध्ये तात्काळ त्यांची धाव असते. म्हणून सर्व जनतेने ठरवलंय की आम्हाला आमचा हक्काचा आमदार, आमचा हक्काचा भाऊ असा म्हणजे मशाल याला चिन्हाला मत देऊन सुधाकर भाऊ बडगुजर यांना प्रचंड मतांनी विजयी केलं पाहिजे. आणि भाऊ म्हणजे एवढंच नाही तर सर्वांसाठी कसलंही काही अडचणी असतील वार्डामध्ये, पाण्याची असेल किंवा कसलीही समस्या असेल, सर्वांसाठी धावून येतात. आणि असा देव माणूस म्हणजे फक्त सुधाकर भाऊ बडगुजर आहे. त्यासाठी आम्ही ठरवलंय फक्त सुधाकर भाऊंनाच निवडून आणायचं आणि आमदार नाशिक पश्चिमचा बनवायचं. एवढीच आमची सर्व सिडको वासियांची प्रतिक्रिया आहे.
सर्वांनी मशालीला मतदान करा, कारण की भाऊंचं काम खूप छान आहे. बाकी नगरसेवकांपेक्षा भाऊंचं काम तर खूपच छान आहे. कोणी आलं तरी काही समस्या सांगितली तर भाऊनी कधी सोडवली नाही असं कधी झालंच नाहीये. त्यामुळे माझं सगळ्यांना आव्हान आहे की मशालीला मतदान करा आणि मशाल घराघरात पेटवा.
प्रिय मतदार बंधू भगिनी, गेल्या काही दिवसापासून मी प्रत्येकाला भेटण्याचा प्रयत्न करत आहे, पण अनावधानाने वेळेअभावी जर आपली भेट झाली नसेल तर सर्वप्रथम मी दिलगिरी व्यक्त करतो. सत्ताधाऱ्यांनी पसरवलेला अंधकार दूर करण्यासाठी आता आपल्याला हाती क्रांतीची ही मशाल घ्यावीच लागेल. म्हणूनच आपण सर्वांनी येत्या 20 नोव्हेंबर रोजी अनुक्रम नंबर 2 मशाल चिन्हासमोर बटन दाबून मला विजयी होण्यासाठी आशीर्वाद द्यावे ही नम्र विनंती.
या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेसचे नाना महाले, माजी नगरसेवक लक्ष्मण जायभावे, देवानंद बिरारी, अजिम सय्यद, बाळा दराडे, सुभाष गायधनी, राजेंद्र नानकर, विष्णू पवार, बाळा दराडे, हर्षा बडगुजर, साधना मटाले, कामगार नेते डॉक्टर DL Karad, Subhash Deore, DG Suryavanshi, Sachin Rane, Pawan Matale आदींसह महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते. NCN news, Nashik.